नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आज 6 डिसेंबर 2024, त्यामुळेच मी सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. ते ज्याप्रमाणे आपल्याला शिकवत होते किंवा ज्याप्रमाणे ते सांगत होते की शिका आणि संघटित व्हा, तसेच राष्ट्रसंत श्री तुकाराम महाराज म्हणायचे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या त्यांच्या सुंदर वचनाला आदर्श धरून AVS टेक्नॉलॉजीने एक नवीन उपक्रम सुरू केला आहे आणि तो खास माझ्या त्या मित्रांसाठी केला आहे की ते जे जे मित्र माझे नेहमी जॉबच्या शोधात असतात किंवा त्यांना जॉबची आवश्यकता आहे. कारण मित्रांनो, AVS technology तर जास्तीत जास्त लोकांना व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त करते, पण अशा काही मित्र माझे आहेत की ज्यांना नक्कीच जॉबची जास्तीत जास्त आवश्यकता आहे. त्याच माझ्या अशा मित्रांसाठी आपण हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जास्त वेळ न घालवता मी लगेच आपल्या व्हिडिओला सुरू करतो. मित्रांनो, ज्या व्हिडिओद्वारे किंवा या उपक्रमाद्वारे AVS technology तुमच्यापर्यंत नाशिकमधील जे पण काही व्हॅकन्सी असतील किंवा ज्या पण काही नोकरीच्या संध्या उपलब्ध असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम AVS technology करणार आहे. आणि हा जो आमचा उपक्रम किंवा ही जी व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नाशिकमध्ये सर्वात पहिली नोकरीची संधी आहे एकाच शॉपमध्ये मित्रांनो, आणि तिथे व्हॅकन्सी मित्रांनो अशा प्रकारची आहे की त्या ठिकाणी त्यांना आवश्यकता आहे एक Graphic Designer व तसंच त्यांना पाहिजे फ्लेक्स प्रिंटर मशीन ऑपरेटर. आणि ही जाहिरात त्यांनी वर्तमानपत्रात दिलेली मित्रांनो आणि तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मित्रांनो. तर तेथील कॉन्टॅक्ट नंबर आहे, एज्युकेशनची जी त्यांची डिटेल्स आहे मित्रांनो त्यांनी तिथे प्रोव्हाइड केलेली नाही आहे, तरी त्याबद्दल क्षमा असावी का मी ती तुम्हाला देऊ शकलो नाही. तर या ग्राफिक डिझायनरच्या पोस्टसाठी व्हॅकन्सीसाठी जे पण कोणी इच्छुक असतील त्यांनी या नंबरवर संपर्क करा. नंबर आहे मित्रांनो 9284 89 697832, 9284697832. मित्रांनो, हे नंबर आमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. तर अवश्य तुम्हाला जर इंटरेस्टेड असाल किंवा तुमच्या लायक हा जॉब असेल मित्रांनो तर या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्या मित्रांनो. पुढील व्हॅकन्सी आहे मित्रांनो नाईट वॉर्ड बॉयची. नाईट वॉर्ड बॉयची पोस्ट व्हॅकंट आहे नाशिकमध्येच मित्रांनो. तिथला नंबर मी तुम्हाला आता सांगतो आहे मित्रांनो. लँडलाईन नंबर दिलेला आहे मित्रांनो, मोबाईल नंबर अवेलेबल नाही आहे, तर लँडलाईन नंबर आहे मित्रांनो 0253 2310263. मित्रांनो, पुढील व्हॅकन्सी आहे एका बॉईज हॉस्टेलमध्ये मॅनेजर हवा आहे, तसंच Rector ची पोस्ट व्हॅकंट आहे आणि त्यांना त्या ठिकाणी मनुष्यबळाची आवश्यकता आहे. तिथला नंबर आहे मित्रांनो 8999949634, 8999949634. पुढील व्हॅकन्सी आहे मित्रांनो ती सुद्धा नाशिकमध्येच आहे, एक बिल्डरच्या ऑफिससाठी मित्रांनो ऑफिस बॉय हवा आहे. तिथलाही नंबर मी आपणास सांगतो आहे, तर नंबर काळजीपूर्वक ऐका. नंबर आहे मित्रांनो 9112179251, 9112179251. पुढील व्हॅकन्सी मित्रांनो एका मार्केटिंग एजन्सीसाठी तसंच त्यांचा मालाचा पुरवठा करण्यासाठी डिलिव्हरी करण्यासाठी त्यांना ड्रायव्हर हवा आहे. तिथला नंबर आहे मित्रांनो 8655505507. तर मित्रांनो, अशा प्रकारे एवढ्या वॅकन्सी आजच्या तारखेला या तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेल्या आहे मित्रांनो. आमचा हा जो उपक्रम तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो, तर नक्कीच आम्हाला आमच्या चॅनलला, आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो आणि आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा मित्रांनो, का पुढचा व्हिडिओ तुमच्याकडे तात्काळ पोहोचेल आणि पुढची माहिती किंवा पुढच्या ज्या वॅकन्सी असतील त्या पण तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. Thank you very much. Jai Shivray, Jai Maharashtra.